जे लग्नाला आता आमच्या अकरा महिने होतील आणि आज इतिहास घडलाय घरात. इतिहास इतिहास घडलाय इतिहास.
कसला इतिहास म्हणजे?
आता वाजल बघ.
हो, वो ऑरेंज वाला केस क्या कौन सा है?
ये दवा वाला है, बच्चा वाला कुल्फी है
<laughs> धावाला आहे वा, कौन है?
आ!
ये वाला, ये ये
वो बच्चा वाला, हम भी बच्चा है.
हम भी बच्चे हैं, कुल्फी खाते हैं तो बच्चे ही हुए ना.
उसको वो उसमें टेस्ट नहीं है तो कम है.
ठीक है, दो ये दे दो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज गरम करायला घेतलाय तो म्हणजे पाणी. आणि भक्ती मॅडम थोडा आज आराम करतात, कारण खूप लवकर उठलोय मी. आज आणलाय गावठी कोंबडा, म्हणजे खाटकाकडनं तो कापून पण आणलाय आणि आता मस्त पाण्यात साफ करू. काही लोक चमडी काढतात त्याची, चमडी नाही काढायची गावठी कोंबडा असल्यावर. हे बघा, आता मी प्रॉपर गरम पाण्यात त्याची पिसा काढीन आणि मग भक्ती मॅडमला आवाज देईन का मॅडम उठा, सकाळ झाली. असू दे. जाम लवकर उठलोय, सात साडेसात वाजल्यात आणि क्लायमेट बघा सकाळचा, सातलाच ऊन पडते, सातलाच. आणि बघा हे पाणी भरतात इथं, दिसले का सकाळ सकाळ. सो चलो मस्त कोंबडा साफ करून घेतो आणि मग भक्ती मॅडमला आवाज देतो मी.
अख्ख्या घरात शोधते कुठे गेले कुठे गेले ना, इथे येऊन बसल्यात. अय ओ ओ, अख्ख्या घरात शोधते तुम्हाला.
उठलीच वाटतं तू.
हा आताच गेले, कुठे गेले कुठे गेले, बाहेर आली.
Good morning.
Good morning.
अभी देख कैसा गावठी कोंबडा बनाएंगे आज.
कापला कुठं?
खाटकाकडं कापून आणला, आता साफ करीन ना तोडायला नाही.
कापून आणला काय? हा, नाही तर ते चामडी काढतात ना.
हा, चामडी नाही काढायची
हा, मग मजा नाही.
माझ्या नाही. आता कसा आहे, थोडा त्रास होतोय खूप, थोडा त्रास होतोय पण खावाला कसला भारी.
आ
साफ करताना साफ करताना थोडा त्रास होतोय पण खावाला भारी.
हा हो,
ते बघ लगेच आलो बघ
कुत्रा आला ना.
वासावर.
मी तुम्हाला किचन पासून सगळीकडे काय होतं इथं? इथं काय होतं? मी
मस्त फ्रेश हो आणि गरमागरम चहा ठेव दोघांसाठी.
<laughs> नाही, मी उठली म्हणली कुठं गेले, किचन मध्ये गेली तिथं नाही, इकडे सगळीकडे शोधते इकडे नाही.
हा, बरेच दिवस खाल्ला नाही चिकन मटन, पण आज सुरुवात गावठी कोंबड्याशीच करू.
हा काय बोलता? गाड्यांच्या ह्याच्यात आवाज नाही येतो.
सुरुवात बरा गावठी कोंबड्याशीच करू.
हा चला मी चहा ठेवते मस्त फ्रेश होऊन. हा का?
Okay
<laughs>
okay okay.
हो झाला का साफ?
झाला बाबा झाला.
बघू.
कसा चिकना झालाय माझ्यासारखा.
काय पण ना.
ए ते तू सांगायच्या आधीच सांगते मी.
डोका कुठे आहे मग? काय?
अरे चहा आयला ये असा हातान घेतला कोंबडा, झाराना पाणी शिपाला पाईप घेतला, असा तिकडं जायना इकडं कावल्याने डोसकी पलवली.
हा हा आई न जर कोंबड्या तिथे असता तर कुत्रा पण आला असता ना.
नाही, कुत्रा होता म्हणून मी डोका चालून असा घेतला ना फाईट टाकायला गेलो.
हा
यो ना डोसका असता ना तर दोघांचं काम झालं असतं पटकन ना, आपण बसलो असतो चोलीत जायला.
देवा
पण गावठी कोंबड्याचा डोका पण भारी लागतो माहितीये का?
मस्त लागतंय.
मुंडकी मग जाऊ दे तर, त्याच्या नशिबात होता खाला.
हो बाबा नशीब तो कोंबडा तरी हातात होता.
चला आता मी काय होते, गॅस बुजाची गरज नाही, बघ सगळा क्लीन आहे टोटल.
काय न भाज्या बारीक बारीक पिसा असतात, वाईट वाईट असतात.
नाही कुठं आहे दाखव. ओके चल, आमच्या घरी नाही भाजत कोण
कात्री काढतात का मग?
नाही, असा शोच झाला साफ.
ते काय असतं माहितीये का?
हा
हे मी दाखवते बघा, तुम्हाला दिसणार पण नाही तसा केस दाखवते.
यो साफ करायचा आहे अजून, थांब इकडे दाखव.
ही बघ, ही अशी व्हाईट व्हाईट केस असतात ना, ती मग जलून जातात.
हा ओके, त्याला काय पीठ, काय पीठ का निसताच डायरेक्ट भाजायचं काय?
आ कसला पीठ काय? हा
ओके, लगेच तोडून आणते म्हणून मी ये या बी नाही केला, काप बिपत नाही बसलो, सगळा बरं तेच करतील ना त्या या खाना ताजा ताजाच आहे, हातला
<laughs> हा हा दाखवा कसं वाटतं. ऊ दाणे आहेत.
<laughs> दाणे आहेत. झाली बाबा मेली तुझी सगळी ती पिसा बारीक बारीक.
काय पिसं मरत नाही, पिसं जलतात.
ओके, ती ती जल्ली जल्ली मेली ती पिसा. जास्त नाही भुज ना, हे बघ नको नाही.
द्या मी ट्राय करते.
चलो तोडून येतो आता.
कसं कसं तोडून येतात?
किती हा आहे ना आपल्याकडे.
कुठे होते कुठे होते?
चिरनेरलाच होतो मी, मी नाही कुठे गेलो, इथेच होतो आणि इथेच राहणार.
खरेत खरेत एवढ्या दिवसातून कोंबडा खायला भेटेल. यम यम यम. काय हे?
यू गया और यू आया. चलो मस्त तोडून वगैरे आणला आणि अर्धा ठेवला फ्रीज मध्ये.
हा
<laughs> कशाला सांग, कशाला?
चवीला.
चवीला नाही, नंतर. काय चवीला बोलते, नंतरला. आणि आता एवढा करू. सो चलो, भक्ती मॅडम लागल्या आता तयारीला जेवणाच्या आणि मी सकाळपासूनचा आता फ्रेश होणार, आंघोळ वगैरे करणार.
हा
नुसती धावपळ.
किती वाजता उठलेले तुम्ही?
सातला उठलो, मग गेलो गावात पहिले
काय बोलता? हा ना, मी उठली अं, बाजूला बघितलं नाही तुम्ही. कुठे गेल्या की घरात बघते नाही, बाहेर गेली तर बसलेत आपले कोंबडा.
कोंबडा साफ करत. चलो पटापट जेवण करूया.
येस. लज लब काय लब लबलबीत लाजवाब.
लजलजीत लपलपीत लाजवाब. मित्रांनो, हिस्ट्री म्हणजे लग्नाला आता आमच्या अकरा महिने होतील आणि आज इतिहास घडलाय घरात. इतिहास इतिहास घडलाय इतिहास.
कसला इतिहास म्हणजे
आता वाजल बघ आणि मी टायमिंग पण दाखवतो.
काय?
साडे अकरा वाजलेत सकाळचे, नाहीतर काही कारण वाटत रात्रीचे. हे बघा, सकाळचे साडे अकरा वाजलेत. अरे वाज
मग अच्छा जेवण.
जेवण पहिल्यांदा भाई साडे अकरा वाजता जेवण झालंय, नाही तर आम्हाला अडीच दोन एक एक जास्तीत जास्त एक.
एक लास्ट का एक लास्ट.
हा हा. आणि आज पहिल्यांदा आमचा साडे अकरा वाजता जेवतात जेवतात आम्ही.
पण बारा वाजता कोणी जेवत का? नाही,
मी पहिले बारा वाजताच जेवायचो, जास्तीत जास्त साडेबारा. आणि भाई सुकून म्हणजे लवकर उठून सगळी तयारी केली बिली आणि टायमावर आज जेवायला मिळणार.
तेव्हा तरी पण तुमचं पोट नव्हता.
सो चलो, जेवण रेडी झालं असेल ना? कितवी शिटी?
हा चौथी.
चौथी. अजून एक घेऊ आणि बस.
नाही बंद करायचं आता. हा
ओके, सो चलो, घाई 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 घाई
थांबा, ती वाजवायची नाही.
झाला फायनली काय
हो गया.
फिनिश
आता तो हवा काढून हवा निघेल तेव्हा खोलायचा, शिजलाय का बघायचा, शिजला असेल तर उकाला घ्यायचा, गरम मसाला टाकायचा ना.
एंड.
एवढ्या दिवसातून.
हो हो, कुल्फीवाला आलाय.
हा मग तो रोजच येतोय.
कधीपासून आवाज येते घंटीचा, वर कसला आवाज येते? ती दीदी कुल्फी घेते ती बघा, मला पण पाहिजे.
भाईजी कैसा दिया कुल्फी?
हा कैसा दिया
आया रुको. काय माहिती आवाज नाहीये. काय तुला खावाशी वाटतंय ना काय नाही रे बाबा.
भैया? मावे की है क्या? ओ मावा वाली आणा. कुठे गेले?
चल चल मग
हा येऊ काय? चलो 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 चलो
केसर पिस्ता है, मलाई कुल्फी है,
चलो. काय
मला वाटलं तो नाही दाखवत काय भैया. कोणता कोणता आहे?
कुल्फी कौन सा कौन सा है भैया?
अच्छा ये केसर पिस्ता कितने का है?
ये बीस वाला है.
हाँ,
बोलो आप.
फ्रिज में कितने दिन रहेगा?
फ्रिज में तो रहेगा ही हमेशा.
फ्रीजर में रखो या नॉर्मल फ्रिज में?
किती घेता?
नहीं, कैसे भी रखो, ठंडा होना मांगता है.
आता खायची आपल्याला.
आता खावायचं आहे लगेच.
हाँ कौन सा कौन सा अरे भैया?
बोलो, देखो ना वो गलेगा इसलिए.
फ्लेवर कौन सा है?
ये पीला वाला कौन सा है?
ये केसर पिस्ता है और ये मलाई कुल्फी है.
और ये वाइट?
दे चल.
अच्छा कौन सा लगता है?
ये दोनों ही बराबर है.
दोनों भी बरोबर है. कितने का है? दस रुपए का.
दस रुपये का कोई कुल्फी नहीं है भाई, बीस रुपये.
फिर भाव वाढला
नहीं, भाव नहीं है, वही रेट है.
है? दे चल.
और वो वो ऑरेंज वाला कैस क्या कौन सा है?
ये दवा वाला है, बच्चा वाला कुल्फी है ये तो.
हा, दहा वाला है.
आ!
वाह, कौन सा है वो?
ये वाला, ये ये
बच्चा वाला, हम भी बच्चा है.
<laughs> हम भी बच्चे हैं, कुल्फी खाते हैं तो बच्चे ही हुए ना.
कम लेके आता मैं इसको, वो वो कम बिकता है ना, उसमें टेस्ट नहीं है तो कम कम बिकता है तो उसे मैं लाता नहीं ज़्यादा.
ठीक है, दो ये दे दो बीस वाला. हाँ
जैसे जैसे बच्चे ने हक मार दिया तो उसको दे दिया ऐसे.
हाँ, डेली आते हो ना इधर आप?
हाँ, डेली.
तुम्ही पण तोच घेतला?
वीस रुपये आला का आहे वीस रुपये हा
गर्मी में ठंडा होने का.
ये लो.
चला या तुम्ही.
हाँ,
ना
अभी टेस्ट लेंगे, अच्छा लगा तो हमेशा आते हो.
हाँ,
खाली ट्रिंग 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 करने का.
<laughs> ही ही घंटी वाजत होती,
गाड़ी रहेगी तो हम लोग रहेंगे, नहीं तो खुश.
केवल रोड केवल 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 रोड पे जाता है.
ही घंटी वाजत होती. मी बोलते कसली घंटी वाजते, कसला आवाज येते. <laughs>
केवल मैं रुकता नहीं हूँ, क्योंकि रोड में धंधा नहीं होता, जैसा धंधा होता है उसी पे जाता है.
चलो काय बरे आहे.
चांगली लागते.
वीस रुपयाचे.
तुम्ही आखी मेल्ट केली, इथे खाली नाही खायचा, मग ती मेल्ट होते. अरे माझ्या हातावर आली.
खा खा, नाही तर पिघलल ती. फायनली कोंबडा शिजला आमचा आणि मस्त भाकरी, कोंबडा आणि चवीला कांदा.
कांदा. शेवटी साडेबारा वाजता जेवायला बसवलं.
ओ पावणे एक झाला, म्हणजे आपणच लेट थोडा थांबलो कारण भूक नव्हती लागली.
हा हा ना, त्याच्यात ती कुल्फी खाल्ली, भारी लागली कुल्फी हो.
कुल्फी खाली. आता रोज घेशील ना?
हा
हा तेव्हा हा. चलो मस्त जेवून घेतो. आणि आज दोन प्रोग्राम आहेत. एक म्हणजे तुर्भ्या गावची पालखी आहे आणि आम्हाला आमंत्रण कोणी केलं आहे ते तिथं जाऊनच आम्ही सांगू.
हो
आणि दादाच्या इथं ना
हा, बोनकोड्याला हळद आहे, वहिनीच्या भावाच्या मुलीची आहे, तिथे पण आम्ही जाणार आहोत.
हळद आहे. हां
खूप धमाल करणार आहोत.
येस. सो तुर्भा नंतर बोनखडे, आज दोन लोकेशन आहेत. चला तर मित्रांनो, मस्त जेवण वगैरे झाला, थोडा आराम केला आणि आता तयारी करून निघालो ते म्हणजे
कशी दिसते मी?
खूपच सुंदर दिसते तू.
<laughs> Thank you.
आणि आता निघालो ते म्हणजे सर्वात आधी तुर्भ्याला पालखीला आणि त्याच्यानंतर हळदीला.
तुर्भ्याला पालखीला आणि त्याच्यानंतर
हळदीला जास्त उशीर थांबून जमणार नाही कारण दोन तीन ठिकाणी जायचं आहे.
हो, कारण अजून दोन तीन ठिकाणी जायचे
सो चलो निघूया पटापट आणि पोचूया ते म्हणजे तुर्भ्याला.
पालखीत. <laughs> अरे काय हाय का नाही? होय <laughs> या भाऊच तरी कसं काय तुम्ही पण टाकून चाललेत
ए घोडो बसत आहे, घोडो बसत आहे, घोडो
फोनवर बोलत बोलत आली.
पाळण्यात पाळण्यात.
ए घोडो
हा तो बघ, ए घोड्यावर बसव ना.
हा <laughs> ही जत्रा इथं.
का घोडा चल जत्रा नाही पालखी. होय जत्रा.
हा नाही, अरे आता तरी घे, आता तरी घे असं जोडीला असं असं.
काय खांदेव?
हा भाऊच कोणाला बोलतात.
अच्छा हा, थांब, तिला उचलूनच नेते.
<laughs>
आता हिला मी घोड्यावर बसवणार आहे.
मग हम्म.
आता हिला मी घोड्यावर बसवणार आहे.
हा आणि घोडा
तुम्हाला घोडा बघायचा आहे बघा. ए बाबू थांब, ए बघ, इसमें बिठाऊ.
चल ये, इसको बिठा क्या?
हाँ तो घोड़े पे बैठना है, बैठना है, इस पे सीट पे बैठ के क्या
उसको घोड़े घोड़े पे बैठना है, घोड़े पे.
फिर बड़ा घोड़ा देख.
बड़ा घोड़ा देखते.
आता
पाळणं मोठं पाळणं नाही, यो लास्ट साईज आहे, पाळणं मोठं ना. कोणती नाही हो.
एक पीक काढू दे.
हो हो.
मोबाईल घे, अल्विन मोबाईल घे, तो मोबाईल घे.
इथे आलेल्या सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. Pankaj Thakur, Bhakti Patil आणि उमेश कोळी या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपल्या गावचे ओलवी पाटील. सर्वांनी नाचायचे, सर्वांनी नाचायचे.
स्टार कास्ट आपण बघतोय, तिचं नाव एकवीरा आई हे गाणं आज पन्नास हजार व्ह्यूज ज्याला भेटले. ऑलविन पाटीलने ते गाणं दिग्दर्शन केलं होतं. उमेश कोळी याने कॅमेरामॅनची भूमिका बजावली होती आणि मेन आर्टिस्ट Pankaj Thakur, ऑलविन पाटील आणि आपल्या गावची सुपुत्री आपण बघतोय मृणाली पाटील सुद्धा त्या गाण्यामध्ये होती. आणि निश्चितच जान्हवी म्हात्रे पूर्ण मेकअपचा भार तिने सांभाळला होता. तर आपल्या गावचं नाव मात्र आता पुढे जात आहे. आणि बन्सी बन्सी हिची ओळख तुर्भे गावातून कोण विसरणार, तशी आमची वासंती यातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत ऑलविन पाटील, Pankaj Thakur, भक्तीताई, मृणाली, तर सगळे उमेश भाऊ आपण सगळे आलात तर मृणाली पाटील सगळे इथे उपस्थित आहेत. आणि आईचा मान सन्मान आणि आशीर्वाद नक्कीच आपल्या या गाव ग्रामस्थांच्या आणि या सगळ्या स्टारकास्टच्या पाठीशी राहील असे विनंती करतो. श्री रामतोली माता युवा प्रतिष्ठानतर्फे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो या सगळ्या कलाकारांचं. धन्यवाद.
नाचा, नाचा, नाचा. नाच. नको नाच. इथे आपले युट्यूब फॅमिलीचे मेंबर भेटलेले आहेत. हाय. <laughs> इथल्याच का तुम्ही? इथल्याच तुम्ही? इथेच राहता का? Okay okay, bye. आणि इथे चालले प्रॅक्टिस. <laughs> आल्या ग बाया, आल्या.
सांगते बघ, वन टू कुठे आहे, कुठे आहे?
आली आली.
One two three four, one two three four, one two three four five six seven eight.
येत राहा.
अल्विना बाय बाय. <laughs> हो
मस्त वाटलं तुम्ही तिघे पण आलात.
मस्त वाटला. मी आता जाता जाता लाडू खाते.
हा, उद्या आमची जत्रा आहे, जत्रेला या सगळे.
हो हो पक्का.
जत्रेला यायाच.
<laughs> खोट खोटा खोटा पक्का.
नाही नाही, खरा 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 पक्का.
<laughs> चला, भारी वाटलं आज इथे येऊन, मस्त वाटली. पालखी पण भारी होती नाही?
येत राहा, आमची पालखी मस्त असते. पुढच्या वर्षी पण या आणि लवकरच आपला पार्ट टू येतोय, लक्षात ठेवा सगळ्यांनी.
हो हो नाही हो. <laughs>
त्याच्या पार्ट टू मध्ये आमची ताई पाहिजे.
ये <laughs> बाय बाय.
शंभर टक्के. तुम्ही आलात आमच्या तुर्भे गावच्या पालखीला, सारमाईच्या पालखीला, खूप बरं वाटलं, मनापासून आनंद झाला. मग नाचले आता, नाचायला
नाचलो नाचलो आम्ही. <laughs> चलो बाय बाय बाय.
चलो टाटा बाय बाय.
आता आम्ही आलो अल्विन दादाच्या स्टुडिओला. मी तर पहिल्यांदा आले स्टुडिओला. अरे अ, तोंडावर घाबरव मला, घाबरव घाबरव.
परत ये, परत ये, परत ये.
हा.
हम्म.
नाही नाही, आता घाबरलो.
तरी ओरिजिनल घाबरली स्क्रिप्ट करून सुद्धा.
हा, मी पहिल्यांदाच आले स्टुडिओला, पण भारी वाटतंय,
कसं वाटतंय?
मस्त.
जरा चांगलं वाटतं का अजून? ही तू ना, ती आहे ती हा?
कोण आहे खरोखर?
ती मग हे तू आहेस ना?
नाही काय
मग नाही.
नाही. चला, आम्ही आता पोचलो बोनकोड्याला आणि वहिनी नटून थटून बघू गोल गोल फिर माझ्यासारखी गोल फिर कशी दिसते वहिनी. दादा
दादा काय वरती गेले असतील कुठं रूम मध्ये वाटतं तिथंच.
आणि अधिष्ठान आहे वहिनी, अधिष्ठान ना?
अधिष्ठान
हा हा फोटो आहे. आणि इथं देतकून मांडलंय. नाही आमची मामी घामटले
धावून धावून
धावून धावून. देव आताच शेलवलेलं दिसतात. हा आताच ना देव खेळवला आताच.
काय काय
नवरीबाई कुठं?
नवरीबाईची मेकअप चालले तयारी.
<laughs>
म्हणजे अकरा वाजते.
अकरा वाजतील का?
आपल्यासारखा ना टायमिंग.
हा, आमची वहिनी काय ऐकत नाही, हाणला जेवणाच्या मांडवान. <laughs>
जमणार नाही ना नंदन माझी उपाशी गेली तर मला जमणार नाही.
हा काय काय
माझी लाडाची नंदस उपाशी गेली तर हा.
<laughs> बघितलं ना?
जेवाला जेवाला आत ये पहिले, पहिले आत ये न मग आत लोटल्यावर कशी जाशील आत?
हा अच्छा अच्छा सॉरी. ओके. हा ना आता
नाही आता काय
चला मस्त पैकी.
तू मला सांग, खुर्ची आत लोटून तू बसली कशी असेल?
हा हा ते झोप.
हा
<laughs> काकांनी ओळखलंय पण काकांना कन्फर्म नाही. हा मामा माझा जंबूवाली.
मामा माझा जम्मू मध्ये दोन वर्ष झाली गाण्याला,
हा हा आणि दो आणि दो.
दोन वर्ष झाले गाण्याला तरी ओळखतात.
हो हो हा हा आणि हे मामा आहेत. हाय. हो हो हा ओके ओके चाल चालेल चालेल. हॅलो. हा हाय. हा अच्छा हा का हा का.
आणि इथे आंटीचा आलेले आहेत. आल्या आल्या डायरेक्ट जेवायला बसल्या.
फोटो काढ एक आपल्या बरोबर.
हो, ही जेली हा.
फोटो काढ आपल्या बरोबर एक.
किती वेळा?
आता तुम्ही
चला, आम्ही आताच पोचलो घरी ना. आल्या आल्या लगे डायरेक्ट टीव्ही चालू केली. तर का
मॅच.
नुसता रस्त्याला तेच लावलेलं, आम्हाला मॅच बघायची, मॅच बघायची.
मॅच भाई, क्रिकेट हो, फुल फुल.
मजा आली ना? फुल डे एकदम भारी वाटला.
पालखीला तर अजून जल्लोष,
बापरे, पालखीला तर जामच मजा ना, मज्जा आली, खरोखर मजा आली पालखीला, भारी होता.
जाम मजा, खरोखर जाम मजा.
आपण पहिल्यांदा गेलतो ना?
पहिल्यांदा गेलतो, पण भारी सगळा केला हो टोटल डेकोरेशन सर्व पालखी बिलखीचा.
पहिल्यांदा गेलतो, मस्त होता. हा, ते देवीला भारी केलेला ना, मस्त केलता. चला, मस्त फुल डे आमचा एकदम भारी गेलाय.
चलो, भारी गेला, मजा मस्त.
घरी होतो तरी पण मजा मस्ती झाली. बाहेर गेलो आणि येता येता आईस्क्रीम आणलेत.
ते रोजचाच आहे, त्यात काय नवीन काय नाही. नवीन काहीतरी सांग रे नवीन.
चला तर अशा प्रकारे
करण्याचा इरादा होता, परंतु हा वाईड बॉल आहे.
लागली आहे मॅच
अवांतर दीडशेचा पल्ला गाठलाय सुपर जायंट्सने.
आणि मी आता मॅच बघतो.
विजयाच्या जवळ चालला संघ.
बघा.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत
हेही फॉर्म मध्ये सव्वीस करायचे.
Bye Bye.
bye bye.